आपल्या जीवनात जसे मित्र असतात तसेच शत्रूसुद्धा असतात. काही लोक उघड असतात शत्रू, काही छुपे असतात, काही आपल्या जवळ असतात. काही लोक वरवर आपले असतात पण त्यांच्या मनात शत्रुत्व लपलेलं असतं, शत्रुत्व दडलेलं असतं. अशी माणसं आपल्याला ओळखता यायला पाहिजेत, ओळखायला आपण शिकलं पाहिजे. आपल्या बोलण्यामुळं, आपल्या वागण्यामुळं, आपल्या नकळत काही जण आपले शत्रू बनलेले असतात. आणि आपण कधी अडचणीत आलो की हे लोक त्यांचे गुण आपल्याला दाखवतात, ते आपल्याला अडचणीच्या काळामध्ये त्रास देतात. एखादा माणूस यशस्वी झाला, त्याच्याकडे खूप संपत्ती आली, पैसा आला, समृद्धी आली की आपोआप लोक शत्रू बनायला लागतात, लोक जळायला लागतात. आणि या गोष्टी नैसर्गिक असतात, त्याच्यासाठी काही फार वेगळं करावं लागत नाही, त्याला फार काही इलाजही नसतो. मात्र आपण आपल्या वागणुकीने, बोलण्याने, आपल्या कृतीने त्यांचं जे आपल्याप्रती शत्रुत्व असतं ते आपलं जळत असतात, त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो, ते शत्रुत्व संपवू शकतो. त्यांना त्यांच्या अडचणीत मदत करून, त्यांच्याशी संपर्क ठेवून या गोष्टींची तीव्रता कमी होऊ शकते. मात्र सगळे लोक काही सारखे नसतात. काही लोकांना किती जवळ केलं, किती मदत केली तरी त्यांच्यावर त्याचा काही परिणाम होत नसतो. त्यामुळे शंभर टक्के आपण असे हितशत्रू कमी करू शकत नाही. आणि थोडंफार शत्रू असणं, थोडंफार विरोधक असणंसुद्धा आवश्यक असतं. आणि अशा हितशत्रूंचा, विरोधकांचा आपल्याला वापरसुद्धा करून घेता येऊ शकतो. अशा लोकांना आपण जर काही अशा गोष्टी सांगायच्या की ते त्या न चुकता सगळीकडे पसरवतात, इतरांना सांगतात आणि त्या लोकांना गाफील ठेवून आपल्याला जे पाहिजे ते आपण न बोलता, न सांगता आपण ते या गोष्टी करू शकतो. त्यामुळे या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि जरी आपण शंभर टक्के लोकांना आपलंसं करणं किंवा विरोध आपला त्रास संपवणं शक्य नसलं तरी त्याच्यामध्ये वाढ होऊ न देणं ही गोष्ट मात्र शक्य असते. त्यामुळे अतिशय हुशारीने वागून बोलून आपल्या शत्रूंच्या संख्येत वाढ होऊन देऊ नये. आपल्याला त्रास देतील अशा लोकांची संख्या वाढू देऊ नये. कारण आपण प्रत्येकाला जर दुखवत बसलो, प्रत्येकाला त्याच्या अडचणीत आपण त्याला त्रास देत बसलो तर लोकंसुद्धा आपल्याला त्रास देतात, आपल्या जवळ येणार नाहीत. वेळेला मदत तर सोडा, पण आपल्याला हे लोक त्रास देतात. कारण लोकांचे इगो खूप जपावे लागतात आणि लोकं सोडा, आपल्या जवळचे, घरातले, नात्यातले लोकंसुद्धा एखाद्या शब्दाने, एखाद्या छोट्याशा कृतीने लगेच नाराज होतात, दुखावले जातात. त्यामुळं बऱ्याचदा आपण आपला इगो बाजूला ठेवून आपल्याला समाजात वागावं लागतं. स्वाभिमान आपण सोडू नये, परंतु फार ताठपणे सुद्धा वागणं अडचणीचं ठरतं. त्यामुळं बोलताना किंवा एखादी कृती करताना विनाकारण आपले शत्रू, हितशत्रू, विरोधक वाढणार नाहीत याची काळजी आपण घेतली पाहिजे. उलट सगळ्यांबद्दल, अगदी शत्रू असो, विरोधक असो, या लोकांबद्दल चांगलं बोललं पाहिजे. त्यांना मदत करणं, त्यांच्या सुखदुःखात सामील होणं, त्यांच्याबद्दल सतत प्रेमाने बोलणं, या गोष्टी जर केल्या तर त्यांचा राग, त्यांचं शत्रुत्व संपवणं, कमी करणं हे सोपं होतं, हे शक्य होतं. आणि या गोष्टी जमल्या पाहिजेत, शिकून घेतल्या पाहिजेत आणि या गोष्टी प्रामाणिकपणे आपल्यामध्ये भिनवल्या पाहिजेत. तर नक्कीच आपल्या विरोधक आपले वाढणार नाहीत, आपले शत्रू वाढणार नाहीत आणि ही लोकं बरोबर वेळेला आपल्याला त्रास देतात. त्यामुळे या गोष्टी समजून घेऊन शिकलं आणि आपले शत्रू, आपले विरोधक वाढणार नाही त्याची काळजी घेतली तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतो. मित्रांनो, आपण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन प्रेस करावं. कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडला तर कमेंट कराव्यात.
लाईक करावं आणि आपल्याला व्हिडिओ चांगला वाटला तर आपण तो शेअर करावा. आणि आपल्याला या विषयावर, अशा वेगवेगळ्या विषयांवर काही व्हिडिओ बनवावेत असं वाटत असेल तर आपण तसं कमेंटमध्ये नमूद करावं. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्यावर अवश्य संपर्क करावा. आणि कुणाला काही व्हिडिओबद्दल सूचना करायच्या असतील तर त्याबद्दलही आपण कमेंट बॉक्समध्ये तसं नमूद करावं. आणि सर्वांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि कृपया सर्वांनी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद.